मंडळी, मागील तीन ते चार दिवसांपासून राज्यात विदर्भात नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये जोरदार सर्वत्र पाऊस झाला. अजूनही ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. पंजाबरावांनी सांगितल्याप्रमाणे चार जुलैपासून ते दहा जुलैपर्यंत राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील कोकण आणि घाटमाथ्यावर जोरदार पाऊस सुरू आहे. आज कोकण आणि घाटमाथा परिसरात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून या पार्श्वभूमीवर या सदर भागातील काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. भारतीय हवामान खात्यानं दिलेल्या माहितीनुसार कोकण किनारपट्टीलगत तयार झालेला कमी दाबाचा पट्टा पाहता आज कोकणात जोरदार पावसाची शक्यता आहे. रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या दक्षिणेकडील जिल्ह्यांमध्ये आज जोरदार पावसाची शक्यता लक्षात घेता हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट जारी केलाय. मध्य महाराष्ट्रातील पुणे आणि सातारा जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. जुलै महिन्याच्या सुरुवातीला राज्यातील मुंबईसह कोकणातील पालघर, ठाणे तसेच जळगाव वगळता संपूर्ण खानदेश उर्वरित मध्य महाराष्ट्रातील नाशिक आणि कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. यासाठी येलो अलर्ट देण्यात आला आहे. तसेच विदर्भात सर्व जिल्ह्यांना देखील येलो अलर्ट देण्यात आला आहे.